Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अहिल्यानगर जिल्हा म्हटलं की ऊसाचं आगार संबोधलं जातं, सहकारी साखर कारखान्याचं जन्मस्थान संबोधलं जातं, ज्या ठिकाणाहून सहकार चळवळ गतिमान होती असा हा आपला जिल्हा आहे. आता नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर आता आपल्या साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू झाला. मात्र दुर्दैवानं विधानसभा निवडणुकीत आपण ज्या पद्धतीने पाहिलं की प्रत्येक मतदारसंघात साखर सम्राटांकडून कोट्यावधीचा पाऊस पडला, तर त्या साखर कारखानदारांना शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दरावर बोलण्यासाठी अजून वेळ मिळालेला नाही. होय, खरं सांगतोय. गेल्या गाळपाच्या आपण विचार केला तर विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर असताना बहुतांशी कारखान्यांनी, जे साखर सम्राट आहेत कारखानदार आणि जे विधानसभेसाठी इच्छुक होते, त्यांनी आपल्या ऊसाचे दर जाहीर केले. प्रत्येक आपण काय भाव देणार आहोत ते जाहीर केलं. मात्र आता गाळप सुरू झालंय, जिल्ह्यातले 16 कारखाने सुरू झाले. काळे, कोळी, गणेश, विखे, थोरात असे मोठाले कारखाने सुरू झालेत. मात्र अजूनही ऊसाच्या दराची कोंडी फुटलेली नाही आणि त्यामुळं शेतकरी संभ्रमावस्थेत आहे की आपला जे 18 महिने आपण जो ऊस वाढवला, जगवला, त्यासाठी आपण काबाड कष्ट केले, त्या ऊसाला दर किती मिळणार याचीच अजून निश्चिती झालेली नसल्याने दुर्दैवाने आज शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. आपल्या जिल्ह्यात आज मितीला 1,42,000 हेक्टर ऊसाचं क्षेत्र उभं आहे. 22 ते 23 कारखाने गाळपासाठी सज्ज आहेत. यापैकी 16 कारखाने सुरू झालेले आहेत. गेल्या गाळपाचा आपण जर विचार केला तर त्यामध्ये 3150 रुपये FRP दिली होती आणि त्यातून वाहतूक खर्च वजा जाता बहुतांशी कारखाने 2700-2800च्या दरम्यान ऊसाचा दर दिला, तर सर्वाधिक ऊसाचा दर हा विखे कारखान्यानं 3200 रुपये दिला होता. मात्र यावेळेस विखे कारखान्याने देखील अजून आपला भाव जाहीर केलेला नाही. इतर कारखान्यांची तीच परिस्थिती आहे. कोणीही ऊस दरावर बोलण्यासाठी तयार नाही. ज्या शेतकरी संघटना रस्त्यावर यायच्या, ऊसतोड बंद पाडायच्या, दुर्दैवानं त्यांनाही आज शेतकऱ्यांचा विसर पडल्याचं चित्र आहे. कुठे कुठल्याही प्रकारचं गेट बंद नाही, कुठल्याही कारखान्यावर कोणी चालून जात नाहीये. शेतकरी मोठ्या आसुसलेल्या नजरेने बघतोय की आज उद्या आपल्या कारखानदार जो आहे, आपल्या कार्यक्षेत्रातला कारखानदार आहे, तो ऊस दर जाहीर करेल. मात्र त्यावर अजून कोणीही बोलायला तयार नाहीये. मुळातच उपपदार्थाचा आपण विचार केला का जे कारखाने उपपदार्थ निर्मिती करतात त्याच्यातूनही शेतकऱ्यांना कधी काही मिळालेलं नाही. या वर्षीही मिळेल का नाही याची शाश्वती आता कमी राहिलेली आहे. आणि सरकार देखील केंद्र सरकारने ज्याप्रमाणे FRP जाहीर केली यावेळेला I think 3400 रुपये, 3400, 3450 रुपये FRP जाहीर केलेली आहे. आणि मुळात शेतकऱ्याचा उत्पादन खर्च जो आहे तो 1 लाख रुपये झालेला आहे. उसाला एकरी 1 लाख रुपयाचा खर्च येतोय. वाढलेली मजुरी असेल, मशागतीचा खर्च असेल, रासायनिक खतांचे भाव असेल, तर या तुलनेत सर्व विचार करता शेतकऱ्याला किमान 3700 रुपये प्रतिटन भाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आणि जो कारखाना सर्वाधिक जास्त चांगला भाव देईल त्यालाच आपला ऊस गाळपाला द्यायचा अशी शेतकऱ्यांची मनोधारणा झालेली आहे. कारखानदारांनी या संदर्भात 8 दिवसात निर्णय नाही घेतला तर स्वतः शेतकरी ऊस तोडी बंद करण्याच्या निर्णयापर्यंत आल्याचं समजतंय. काही शेतकरी संघटनांनाही आता कुठंतरी आक्रमक होताना दिसत आहेत, आक्रमक होताना ऐकायला मिळत आहेत. लवकरच या शेतकरी संघटना देखील शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभ्या राहतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. आणि यातून वजन काट्याचा जो विषय आहे नेहमी चर्चेत राहिलेला, त्यानंतर साखर उतार्याचा विषय असेल आणि ऊस दराचा विषय असेल, या संदर्भात निश्चितच लवकरच कोंडी फुटल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी भावना शेतकऱ्यांची आहे. अन्यथा लवकरच जिल्ह्यामध्ये आपला जो साखर कारखानदारांचा जिल्हा आहे या ठिकाणी मोठा ऊस दराचा प्रश्न उद्रेक होण्याची शक्यता नाही.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.